कसं आहे माहिती आहे का, आवाज येतोय का? तू तेवढ्या लांब उभारला असता. आता तुम्ही सगळे म्हणत होते कामाला जा, काय तर कर बाबा, मग यायला लागलोय मी आता. कोणाची बायकून कोणाची लेकरं काय सगळा विचार सोडून दिला मी. माझ्यावरती आज असली वेळ आली की असले काम करायला भाग पडलाय मला. बांधकामाची ती कामं, शेतातली कामं ती करत असतोय मी. पण आता तुम्हाला पण वाटतंय बाबा हा बसूनच असतोय बसूनच असतोय, मग त्यामुळं आपलं चालू केलं काहीतरी. आणि याचं प्लास्टर चालू आहे, मग हे परांच्या बांधायचं आहे उभा राहण्यासाठी. म्हणजे परांच्या म्हणजे इथं असं बांधायचं, यानं असं वरती उभा राहून पुन्हा असं माल टाकता येतोय. मग त्यामुळं चालू आहे आपलं. वाईट वेळ आली माझ्यावरती खरंच. ती जर असली असती काय तर मी आपलं एवढा असल्या कामाला आलो नसतो. आज माझ्यावरती ही वेळ तिच्यामुळं आली. लेकराचं तर कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मागच्या व्हिडिओत मला खूप चांगल्या प्रकारे प्रेम दिलं, खूप चांगला सपोर्ट दिला. प्रत्येक म्हणजे प्रत्येकाची कमेंट चांगल्याच आल्या. त्या कमेंटला बघून खरंच छान वाटलं. ताईंनो असंच प्रेम असू द्या माझ्यावरती. म्हणजे जवळच होईल तुमचं असं प्रेम आणि तुमच्या अशा कमेंट बघून छान वाटतंय. असंच प्रेम आणि अशाच कमेंट करत जावा. कालच्या त्या ताईनं परत मला तशी कमेंट केली नाही त्या मरण्याविषयी. मला वाईट वाटत होतं, खरंच वाईट वाटत होतं. तिनं मला मर म्हटलं का बाबा हिला काय भेटणार असं वाटायचं मला. आणि शालिनी ताई, मी प्रत्येकांच्या कमेंट वाचत असतोय, तुम्हाला असं वाटू देऊ नका की मी वाचत नाही. सगळ्यांच्याच कमेंट वाचत असतोय मी. आता कसं आहे माहिती आहे का, मी आलोय कामाला आणि इथं व्हिडिओज काढत उभा राहिलो, मग ते लोक काय म्हणणार, बाबा हा काय काम करत नाही, नुसता व्हिडिओतच बरगळत बसलोय. म्हणून मी काय करायलोय, काम करत करत व्हिडिओ करायलोय. एक जण आहे त्याच्याकडे दिला मोबाईल, त्याला म्हटलं थोडं पकड र. आता सगळं मी रोजच दाखवतोय ना, मग आज बाबा मी काय करतोय काम ते पण दाखवायला पाहिजे. नाहीतर आता काही जण म्हणतील गेलाय आजच तोंडवर करून आणि लगेचच व्हिडिओ काढत उभा राहिला. असं काय नाही, प्रत्येकाला दिसलं पाहिजे बाबा मी करतोय का नाही ते. उगाच मी जर म्हटलं असतं नंतर बसून बाबा मी कामाला आलोय आणि काम करायला, खरं वाटलं असतं का नाही. मग त्यामुळं व्हिडिओ करत करीतच काम करायचं. हे काढायचंय जरा हुकलाय, खाली झालं ते वरी घ्यायचे थोडं, त्यामुळं डबल राबावं लागायलंय.
हात दुखायलाय माझा, लय दिवस झाले ना कामाला नाही. शेतातली कामाची सवय आहे वा आपल्याला, हे असल्या कामाची सवय नाही. पण वाईट वेळ आली आपल्यावरती. आता एकच करायचं, खायचं प्यायचं, मस्त राहायचं, ना टेन्शन घ्यायचं ना काय नाही. एकटा जीवन आपला सदाशिव. कॅमेरामॅन माझा असा आहे, तो काय करतोय, सतत व्हिडिओ स्टॉप करायला. त्याला म्हटलं काय होतोय तुला, हसू येतोय. मी म्हटलं नाही का खायचं प्यायचं न एकट्यानं निवांत राहायचं, तो शब्द त्याला जरा हसण्यासारखा वाटला, त्यामुळं त्यानं ते स्टॉप केलं. आता त्या लग्नाचा विषय दुसऱ्या मी नाही काढायला बरं का. आता तुम्ही, मी करणार नाही आता, एकदाच फसलोय, दुसरा अजून कशाला फसू. तुम्ही सर्वांनी म्हणता की दादा जेव्हा करायचे तेव्हाच विषय काढ. ते आता काय जे होईल ते होईल, आपल्या लग्न पण नाही करायचं आणि तिला पण नाही मस्का मारायचा चल चल म्हणून. आज जर माझ्याजवळ लेकरं असले असते, तिनं फोन करते की लेकराला न्या, लेकरं माझ्याजवळ असल्यावरती पोरगी मला असली कामं करू देते का? तुम्ही पण विचार करा. शेतातली कामात कसं असतंय, दहा घरची दहा लेकरं असतात, मग खेळते ते. आणि असल्या कामात बाबा आपल्याला रोजाना आलेला असता, ते पैसे देणार आहे ते, बरोबर. मग काम नाही केलं बाबा लेकरालाच घेऊन बसल्यावरती कोण आणत नाही हो लेकरं असल्यावर जवळ, आणि आपल्याला तर जमतंय का? मग म्हणून मी लेकराला आणायला गेलोय. काहींची कमेंट, शाळेचं कसं होणार? मग शाळा आता बुडू द्या थोडे दिवस, काय करायचं अजून. काय ते काही लय मोठे नाही ते की बाबा आपण त्यांचा दहावीचा वर्ष आहे किंवा बारावीचा वर्ष आहे, असं तर नाही. माझी हाईट पुरत नव्हती म्हणून स्टँडवरती उभा आहे मी. स्टँड पण माग लुडकल म्हणून भीती वाटते. हात लय दुखायलाय माझा, सवय नाही ना हो. सकाळपासून आज ह्याच ठोकाठाकी चालू आहे. ठोकाठाकी चालू असल्यामुळं हात दुखायला. ठोकाठाकी म्हणलं की ह्याला हसू येतोय कॅमेरामॅनला. बघ बरं एवढा बस की
थोडा हाना आणि.
चालतंय. तिचा फोन, तिच्या फोनबद्दल आता नंतर बोलू आपण. तिनं काय बोलली मला काय काय नाही सगळं सांगतो मी नंतर.